एकशे एकोणसत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. खरडा माल मित्रांनो, खरडा माल आहे. शिमला मिरची एकशे एकोणसत्तर रुपये कॅरेट, वन सिक्स नाईन, एकशे एकोणसत्तर रुपये कॅरेट, दहा किलो भरती. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट मिरची मित्रांनो. तुमची आहे का? काय भाव गेली?
हा, तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी. आज किती कॅरेट आणले होते?
आज सत्तर कॅरेट.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चहा पंचाळे, सिन्नर तालुका, सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट पॅलेट आहे. पंढरपुरी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे ऐंशी. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची शंभर रुपये कॅरेट. दोनशे एकतीस रुपये कॅरेट ओमेगा व्हेरायटी मिरची, two three one omega variety दोनशे एकतीस रुपये कॅरेट, आठ किलो भरती, दोनशे एकतीस रुपये कॅरेट. हो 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 एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे वन थ्री झिरो, एकशे तीस रुपये कॅरेट, वन थ्री झिरो अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो वजन, एकशे तीस रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती? मेघना. म्हणजे हा हायेस्ट भाव आहे का? दोनशे तीस, दोनशे तीस रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली आपलं गाव कोणतं? तालुका सिन्नर. धन्यवाद. दोनशे तीस रुपये कॅरेट. भरती किती? सतरा सतरा किलो. हे बाबाचे आहेत का? करदा करदा बाबाला आता बाबा नाराज आहेत आज. एकशे साठ गेले काय? कोणती व्हेरायटी माऊली? कमांडर पंच संपदा एकशे साठ आणि पुढचं दोनशे.
ही पंचगंगा. संपदा. दोनशे.
एकशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. संपदा व्हेरायटी लांबडे वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे रुपये कॅरेट, टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे रुपये अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. दोनशे रुपये कॅरेट वांगे. शं शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. One zero zero, one zero zero, शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे वन झिरो झिरो, शंभर रुपये कॅरेट. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. One five zero, one five zero, दीडशे रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दीडशे रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे रुपये कॅरेट भरता वांगे. दोनशे सतरा रुपये कॅरेट टू वन सेवन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू वन सेवन दोनशे सतरा रुपये कॅरेट टू वन सेवन अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे सतरा रुपये कॅरेट दोनशे सतरा. नमस्कार सेठ. चला अडीचशे, ही अडीचशे दोनशे पन्नास.
हा, दोनशे पन्नास घेईल.
हिचे उत्पादन चांगले आहे. शाईन आहे का? शाईन व्हरायटी अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
नमस्कार. काकडी
किती कॅरेट आणले आज?
आज एकोणतीस कॅरेट आहे.
काय भाव गेला दादा आज?
आज तीनशे वीस रुपये.
कोणती व्हेरायटी आपली?
सागर.
सागर व्हेरायटी.
हो.
कठीण आहे मग याची तर उत्पादन नाही हो जास्त आहे ना.
आहे, ठीक आहे, पण चांगले आहे. त्या फुलीत राहते उत्पन्न.
धन्यवाद. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका?
तारू खेडले, निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे वीस रुपये कॅरेट थ्री टू झिरो. सव्वा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री टू फाईव्ह तीनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. तीनशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो. सागर व्हेरायटी माल तीनशे पन्नास रुपये कॅरेट काकडी थ्री फाईव्ह झिरो झाला तीनशे पन्नास
लिलाव बाकी आहे का अजून? हा, एक मुळे विचारलं चार पाच.
तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर आहे का हो?
सागर दोन बिघे दहा जाळ्या निघत आहे.
सहाशे
दोन बिघ्यात
हा,
सहाशे तीस रुपये कॅरेट सागर.
काय घे त्याला चाकी द्या ना त्या सहाशे.
<laughs> आवक कमी आहे, उत्पादन कमी आहे माऊली.
काहीच त्याला फळत नाही लाग, आका कुजून चाललं ते.
अच्छा, सहाशे तीस रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दोन बिघ्यात दहा जाळा, मग तुझा उपयोग काय? दोन बिघे रान.
हा, ते बी शेड नेटची वावर आहे, शेड नेट.
हा हा सहाशे तीस रुपये कॅरेट. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे पन्नास रुपये कॅरेट काकडी. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन नाईन झिरो एकशे नव्वद रुपये कॅरेट. तुमची आहे का कोणती फाडी आहे का कोणती?
हा, इन्फिनिटिव्ह.
इन्फिनिटी ती एक नंबर तुमचीच आहे का?
ती फाडी आहे.
ती काय भाव गेली?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर. ही एकशे नव्वद, ही दोनशे सत्तर, दोनशे सत्तर रुपये कॅरेट इन्फिनिटी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सेवन झिरो दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू एट झिरो दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. या मालाला कलर कमी आहे मित्रांनो. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता.
माऊली, काय भाव गेलो?
तीनशे बासष्ट.
कोणतं रुशन आहे काय?
हा, रुशन आहे. काय नाही चायना.
Hello market Nashik, hello market Nashik.
हा, Hello market ना.
माऊली, किती कॅरेट आणले आज?
आज एक्क्याण्णव कॅरेट आहे.
फक्त रुशनच?
हा, रुशनच.
चांगली व्हेरायटी आहे का?
हो, चांगली व्हरायटी.
मग भाव
भाव तीनशे बासष्ट रुपये गेलाय.
भाव बरा आहे का कसं?
बरं, समाधानकारक आहे, जास्त नाही. वीस वीस.
तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी होई? वनिता आहे का? अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी तीनशे गेला बघा, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री झिरो झिरो, तीनशे रुपये कॅरेट, चौदा किलो भरती दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा चारशे. माऊली, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे? हा U S Sorath, U S सहा हजार एक आहे का? नक्की चारशे गेला. हा पण बरा गेला मग. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली नमस्कार, आज किती कॅरेट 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 आणले होते?
बत्तीस.
कोणती व्हेरायटी आपली?
रजनीश.
रजनीश व्हेरायटी. ही किती दिवसात येते तरी? किती दिवसात येते?
ही पन्नास दिवसात येते.
पन्नास. काय भाव गेली आज?
चारशे पंच्याहत्तर.
चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. धन्यवाद माऊली. चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट रजनीश व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो भरती मालाची. सेहेचाळीस गेला. माऊली नमस्कार, कोणती व्हेरायटी दुधीची?
नमस्कार. निर्मळ.
काय भाव गेली आज?
एकशे शेहेचाळीस.
कमी गेली हो.
लय कमी झाले.
आणि जाड माल आहे ना थोडा.
हा.
एकशे सेहेचाळीस रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मोडी.
मोहाडी, तालुका दिंडोरी.
हा.
धन्यवाद. एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सेवन झिरो, एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा वन सेवन झिरो, एकशे सत्तर रुपये कॅरेट. दोनशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Two three two two three. माऊली व्हेरायटी कोणती? निर्मल आहे का? वर वरद अंकुर. दोनशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे तेवीस रुपये कॅरेट. माऊली नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते?
तेहतीस.
कोणती व्हेरायटी दादा ही दुधीची? सांग हाच का? कोणती व्हेरायटी दादा? त्यांना विचारा ना एकदा.
वराठी कोणती?
कीर्ती कीर्ती.
कीर्ती.
कीर्ती V N R. काय भाव दिला दादा हा चांगला माल? दोनशे पंचवीस गेला आज. चला, कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गोपेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला, अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता, तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो.
अडीचशे रुपये, अडीचशे.
एका कॅरेटचे भाव तीनशे रुपये कॅरेट,
एवढा टेम्पो वरून हे काय बघायले टमाटे?
तीनशे रुपये,
साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती?
आज
काय भाव विकला आज?
साडेसहाशे.
कमी झाले रेट. काल तर आठशे होता आणि डायरेक्ट आज साडेसहाशे.
हो, आवक वाढली आज.
कमी झाले, आवक वाढल्यामुळे.
आवक वाढली, दोन चार दिवस अजून अं, पुढे नाही झाले.
अच्छा, चला बरं आहे, माल एक नंबर आहे. साडेसहाशे. काऊन हो सेट एवढा कमी भाव? दोनशे फक्त, दहा किलो भरती दोनशे रुपये कॅरेट.
पण जायचं म्हणून दोनशे लावून.
असं आहे का?